आजच्या कथेचे नाव आहे निस्वार्थ केलेली मदत कधीही वाया जात नाही. एका लहान गावात एक गरीब मुलगा होता. त्याचे नाव होते यश. तो शिक्षणासाठी पैसे मिळवण्यासाठी घराघरात दूध विकत असे. सकाळी यश दूध घेऊन घरोघरी जात असे आणि दुपारी शाळेत जात असे. रोज दूध विकून जे पैसे मिळायचे त्यातच त्याचं घर चालायचे. एके दिवशी त्याच्याकडे पैसे नव्हते आणि तो खूप भुकेला होता. त्याला कळत नव्हते काय करायचे, पण भूक खूप लागल्यामुळे त्याने एका घराच्या दरवाजावर जाऊन अन्न मागितले. त्या घरातील स्त्रीने त्याला पाहिलं आणि विचारलं, बाळ, तुला काय हवं आहे? मुलाने थोड्या संकोचाने उत्तर दिलं, मला भूक खूप लागली आहे, मला थोडं अन्न मिळेल का? ती स्त्री हसली आणि घरात जाऊन तिने दोन पोळी आणि भाजी यशला आणून दिली आणि म्हणाली की खाऊन घे, पाहिजे असेल तर अजून मागून घेशील, संकोच करू नको. यशनी भरभर पोळी भाजी संपवली आणि म्हणाला, मी तुमचं उपकार कसं फेडू? स्त्रीने हसून सांगितलं, बाळ, उपकार फेडायचे नसतात, ते पुढे द्यायचे असतात. त्या दिवसापासून तो मुलगा ठरवून शिकू लागला. त्याला त्या दिवशी दिलेल्या पोळी आणि भाजीची जाणीव होती आणि पुढे मोठा होऊन यश डॉक्टर झाला. त्याचा दवाखाना छान चालायचा. तो चांगला डॉक्टर होता. काही वर्षांनी तीच स्त्री एक गंभीर आजाराने त्रस्त झाली आणि शहरातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. तिथे तिच्यावर उपचार करणारा डॉक्टर तोच गरीब मुलगा यश होता, जो कधी काळी तिच्या घराच्या दारात उभा होता. यशने त्या स्त्रीला ओळखले होते, मात्र त्या स्त्रीने यशला ओळखले नाही, कारण जेव्हा तिने त्याला पाहिलं होते तो खूप छोटा होता. आता तो उंच, छान, रुबाबदार दिसत होता. यशने त्या स्त्रीची खूप काळजी घेतली, व्यवस्थित ट्रीटमेंट केली आणि ती लवकरच बरी झाली. ती पूर्णपणे बरी झाल्यावर तिला हॉस्पिटलचं बिल देण्यात आलं. ती बिल पाहून काळजीत पडली, कारण रक्कम खूप मोठी होती. पण जेव्हा तिने बिल उघडलं तेव्हा त्यावर लिहिलेलं होतं, तुम्ही एका भुकेल्या मुलीला जेवण देऊन त्याची भूक मिटवली होती. त्यांनी आज तुमचा उपचार करून त्या मदतीला पूर्ण केलं आहे. हा उपचार पूर्णपणे मोफत आहे आणि पुढेही तुम्ही उपचारासाठी माझ्याकडेच या ही विनंती. नैतिकता. एक छोटीशी दयाळू कृती संपूर्ण आयुष्य बदलू शकते. धन्यवाद.